सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
गोटखिंडी येथील वृद्धाचा सोन्याचा गोप लंपास करणारे तिघे जेरबंद. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने चौऱ्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिकाच्या गळ्यातील सोन्याचा गोप हिसकावणाऱ्या तीन संशयित आरोपींना अटक केली. आरोपींनी बोलण्याचा बहाणा करून मोटरसायकलवरून येऊन ही चोरी केली होती. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चोरी केलेला सोन्याचा गोप आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल असा एकूण चार लाख पाच हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गोटखिंडी, तालुका वाळवा येथील चौऱ्याहत्तर वर्षीय भीमराव धोंडीराम पाटील यांच्यासोबत एकोणतीस सप्टेंबर रोजी ही घटना घडली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सांगलीवाडी टोलनाका परिसरात सापळा रचून प्रेम दीपक कांबळे, तुषार शहाजी कांबळे आणि आकाश प्रकाश टिबे या तिघांना ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, police head constable Sandeep Gurav, Arun Patil, Udaysinh Mali, Atul Mane, Ranjit Jadhav, चालक police head constable Shivaji Shid, तसेच पोलीस कॉन्स्टेबल सूरज थोरात, रोहन घस्ते, पवन सदामते, संकेत कानडे, अभिजित माळकर, आष्टा पोलीस ठाण्याकडील police head constable Ashok Jadhav आणि सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Karan Pardeshi, police constable Abhijit Patil, Ajay Patil यांचा समावेश होता. पुढील तपास आष्टा पोलीस करीत आहेत.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का, आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का. या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का. या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवा.